नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे झटपट असे उपवासाचे भगरीचे दोसे. तर नक्की करून बघा, सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे. तर याच्यासाठी आपण अर्धी वाटी भगर घेतली. भगर आपल्याला धुवून घ्यायची, यात पाणी घालून पंधरा मिनिट आपण ही भिजत ठेवणार आहोत. इथे आपण दोन बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहे. याची आपल्याला साल काढून घ्यायची आणि हे कापून घ्यायचे आहे. तर बटाटे कापून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बटाटे घेतलेले आहेत. यात आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, अद्रकचे छोटे एक ते दोन तुकडे घालायचे आहेत, जिरं घालायचं आहे एक टीस्पून. इथे आपण जिरं घातलं आहे आणि अद्रकचे तुकडे घातले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आणि भगर जी आपण भिजत घातली होती ती घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. भगर आपण यात घातली तेव्हा यातलं पाणी काढून घेतलं आहे. तर इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर अशी आपल्याला हे ही कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे आणि याचे दोसे बनवायचे आहेत. तर छान होतात, पटकन होतात, खूप वेळ लागत नाही. तर इथे आपण हा एक dosa बनवलेला आहे आणि हा आपल्याला दोन्ही साईडनी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर याच्यावरती आपण याला तूप लावून घेतलेलं आहे आपण एका साईडनी आणि दोन्ही साईडनी आपण छान तूप लावून हे क्रिस्पी होईपर्यंत असे भाजून घेणार आहोत. तर इथे हा dosa एका साईडनी झालेला आहे आणि आपण याला दुसऱ्या साईडनी पण छान होऊ देणार आहोत. आणि तयार झाल्यानंतर आपण उपवासाची बटाट्याची भाजी, उपवासाची शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी बनवून त्याच्याबरोबर हे दोसे सर्व करू शकतो. तर हे दोसे बनवण्यासाठी आपल्याला खूप कमी वेळ लागतो, पटकन होतात. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे आपला हा उपवासाचा भगरीचा dosa एक तयार झालेला आहे आणि असेच आपल्याला हे सगळे दोसे बनवून घ्यायचे आहेत. तर याच्या आधीही मी भरपूर उपवासाच्या रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बघायला विसरू नका. आणि तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा.